सोळा जून दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी. एक एकावन्न वी जी सात शिखर परिषद दोन हजार पंचवीस यंदा कुठे होत आहे? उत्तर अकानानास्किस, कॅनडा. दोन I C C world test championship दोन हजार पंचवीस विजेता ठरलेल्या दक्षिण आफ्रिका क्रिकेट टीमचा कर्णधार कोण आहे? उत्तर टेम्बा भूमा. तीन I C C world test championship दोन हजार पंचवीसचा उपविजेता टीम कोणती ठरली आहे? उत्तर ऑस्ट्रेलिया. चार दक्षिण आफ्रिकेने I C C जागतिक क्रिकेट टेस्ट चॅम्पियनशिप किती वर्षांनंतर जिंकले आहे? उत्तर सत्तावीस वर्षांनी. पाच U N F P A United Nations Population Fund च्या जनसांख्यिकी अहवालानुसार दोन हजार पंचवीस मध्ये जगाची लोकसंख्या किती आहे? उत्तर आठ पूर्णांक शून्य चार पाच अब्ज. सहा विथूट वनीकरण कार्यक्रम कोणत्या राज्य सरकारने सुरू केला आहे? उत्तर केरळ. सात मुख्यमंत्री जीवन अनुप्रेरणा योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? उत्तर आसाम. आठ भारताने तैवान ॲथलेटिक्स ओपन दोन हजार पंचवीस मध्ये सोळा पदके जिंकून पदकतालिकेत कितवे स्थान पटकावले आहे? उत्तर पहिले. नऊ अर्जुन एरिगॅसी भारताचा सर्वोच्च सत्ता असलेला बुद्धिबळपटू बनला असून तो कोणत्या राज्याचा आहे? उत्तर तेलंगणा. दहा पाच एक व्या जी सात शिखर परिषदेचे विशेष आमंत्रित पाहुणा म्हणून हा कोणास मिळाला आहे? उत्तर पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी. अकरा एकावन्न जी सात शिखर परिषदच्या स्थापनेस यंदा किती वर्ष पूर्ण झाली? उत्तर पन्नास वर्षे. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका.